महिलांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. आता तुम्हाला मिळणार आहे 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज, तेही 0% व्याजदराने. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 2025 अंतर्गत महिलांसाठी एक अत्यंत मोठा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेमुळे आता मुंबईतील महिलांना 0% व्याजदराने 1 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळणार आहे. याचा अर्थ असा की महिलांना आता व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदतीसाठी बँकेकडून थेट कर्ज दिले जाईल आणि त्यावर कोणतेही व्याज लागू होणार नाही. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा असून त्यांना उद्योग, व्यवसाय, छोट्या स्टार्टअप्स किंवा स्वयंरोजगारासाठी बळ देणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. आतापर्यंत राज्यात 12 ते 13 लाख महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि यामध्ये आता आणखी महिलांचा समावेश करून त्यांना भांडवलाची सोय करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत मुंबई बँकेकडून कर्ज देण्यात येणार असून यासाठी महिलांना काही आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, व्यवसायाचा आराखडा, रहिवासी पुरावा, बँक पासबुक आणि फोटो बँकेत सादर करावे लागतील. महिलांनी व्यक्तिगतरित्या किंवा 5 ते 10 महिलांचा गट तयार करून व्यवसाय सुरू करण्याची तयारी दाखविल्यास त्यांना या योजनेचा फायदा मिळू शकतो. विशेष म्हणजे या कर्जावर लागणारे 9 ते 12 टक्क्यांपर्यंतचे व्याज शासनाकडून भरले जाणार आहे आणि महिलांना 0% व्याजातच हे कर्ज उपलब्ध होणार आहे. हा व्याज परताव्याचा खर्च राज्य सरकारच्या चार प्रमुख महामंडळांकडून केला जाणार आहे. एक, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, दोन, महाराष्ट्र पर्यटन महामंडळ आई योजना, तीन, भटक्या विमुक्त जाती व भटक्या जमाती महामंडळ आणि चार, इतर मागासवर्गीय OBC महामंडळ. या महामंडळांच्या माध्यमातून महिलांना कर्जाच्या व्याजाची पूर्ण सवलत दिली जाणार आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या निर्णयावर अंतिम शिक्कामोर्तब झाले असून त्यांनी संबंधित खात्यांच्या सचिवांना हे आदेश दिले आहेत. मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी देखील या निर्णयाची माहिती दिली असून योजनेची अंमलबजावणी तातडीने सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे अनेक महिलांनी स्वतःचे हॉटेल, शिवणकाम सेंटर, किराणा दुकान, भाजी विक्रीचा व्यवसाय सुरू केला असून त्यांना आता व्यवसाय वाढवण्यासाठी लागणाऱ्या भांडवलाची मोठी चिंता उरलेली नाही. शासनाच्या या पुढाकारामुळे महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात, रोजगारनिर्मिती करू शकतात आणि कुटुंबाच्या आर्थिक विकासात मोठा वाटा उचलू शकतात. ही योजना केवळ एक कर्जयोजना नसून महिलांच्या स्वावलंबनाचा खरा पाया ठरणारी एक गेमचेंजर योजना बनली आहे. त्यामुळे जर तुम्हीही पात्र असाल तर ही सुवर्णसंधी गमावू नका. आजच मुंबई बँकेत भेट द्या, माहिती घ्या आणि अर्ज करा. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या बहिणींना आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया.